बघा, आता इथं जो ब्लॅक कलरचा दिसतो तो आमचा बोर आहे, त्याला नर म्हणतो आपण. आणि या सगळ्या माद्या आहेत. यात काही मेटिंगसाठी आम्ही नॅचरल बेसिसवरती असं पण ठेवतो, काही मेटिंग आम्ही सिंगल सुद्धा करतो. म्हणजे मेटिंग दोन प्रकारे करू शकतात. एक तर नर माद्यांमध्ये टाका आणि ते मेटिंग होईल, किंवा एखादं वाटलं तुम्ही त्याला सेपरेट करा आणि तिथं सेपरेट मेटिंग सुद्धा होतात. तर म्हणजे मी ब्रीडर असल्यामुळे माझं लक्ष असेल की पिल्लं किती जास्तीत जास्त निघतील. आणि माझ्या तशी बघायला माझ्या इथल्या फार्मची कॅपॅसिटी 150च्या आसपास आहे. आता साधारण नाही म्हणले तुम्ही 4 ते 5 हजारपर्यंत तुम्हाला पिल्लू भेटेल. साधारण ते 2 ते 2.5 महिन्याचं असेल आणि त्याचं वजन साधारण 10 किलोच्या आसपास असतं.
तर मंडळी, तुम्हाला दिसत असेल तर तळेगाव दाभाडेचा हा रेल्वे ट्रॅक आहे. इथे आपण आता आपली कार पार्क केली आहे आणि सरांचा हा वराह पालनाचा संपूर्ण मोठा असा फार्म आहे. सरांनी खूप छान प्रकारे इथे गेट केलाय. सर पण आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्ते, Welcome.
कसे आहात?
Yes.
तुम्हाला भेटून तर खूप भारी वाटलंय. बऱ्याच दिवस आपलं बोलणं चालू होतं. तर म्हणजे आज खूप म्हणजे शेवटी आपण भेटलोच आणि फार्म मी आता पाहण्यासाठी आलोय.
Yes.
तर सर्वात आधी तर सर मला तुमचं एक गुड नेम आणि आपली एक ओळख करून द्या.
ओके, सगळ्यात पहिलं तर तुमचं स्वागत या चॅनलचं. ऑब्व्हियसली पहिलं तुमच्या चॅनलला खूप मोठा फॉलोअर आहे मी. खूप सारे व्हिडिओज तुमचे नवीन नवीन स्टार्टअप्स आहेत, त्याबद्दलचं खूप सारं ज्ञान लोकांना भेटतं, त्याबद्दल तुमचं कॉंग्रॅच्युलेशन्स. हा माझा या व्यवसायामध्ये माझं नाव जितेश सपकाळ, तळेगाव दाभाडेमध्ये माझं फार्म आहे. स्टेशनपासून जवळपासच आहे आणि या क्षेत्रामध्ये मी 2017 सालापासून या काम करतो आहे. ह्याच्या अगोदर शिक्षण बघितलं तर माझं MBA झालं आहे फायनान्समध्ये. स्टॉक मार्केट, शेअर मार्केट्समध्ये मी 12 वर्ष काम केलं आणि त्यानंतर मी कन्वर्ट झालो, फार्मिंग बिझनेसमध्ये कन्वर्ट झालेलो आहे. तेव्हापासून हा माझा प्रवास चालू आहे. खूप उतार चढ बघितले, कोरोनाच्या काळात पण बघितले, सगळ्याच गोष्टी आमच्यामध्ये प्लस मायनस असतात. लाईव्ह जनावरचा धंदा असल्यामुळे रिस्कसुद्धा आहे, परंतु तुम्ही चांगली काळजी घेतली आणि प्रोफेशनलिझम दाखवला तर हा धंदा सगळ्यात जनावरमध्ये सगळ्यात बेस्ट धंदा आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यावरून हे तर समजलं की खूप छान प्रकारे तुमचा बिझनेस डेव्हलप झालेला आहे. सर, मग कसं आता तुम्ही स्टॉक मध्ये होते, तुम्ही ट्रेडिंग वगैरे संपूर्ण केलं, मग इकडे कसं म्हणजे तुमचं पाऊल इकडे कसं उचललं, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
येस. ओके, स्टॉक मार्केट्स किंवा शेअर मार्केटचं कसं आहे, आत्तासुद्धा मी काही काम करतो त्यामध्ये, परंतु त्यामध्ये उतार चढाव खूप असतात. म्हणजे रिस्क टेकिंग ॲबिलिटी खूप जास्त आहे त्यामध्ये. पैसे येतात पण पैसे जातात पण, मार्केटचा चढाव उतारप्रमाणे होतं आणि आपली लाईफ काय तशी नसते.
प्रत्येक वेळेस उतार आणि चढाव घेणं पॉसिबल नाही. म्हणून मी बघितलं की साईड बाय साईड आपण असा एक धंदा बघूया जो माझ्या प्रिव्हियस धंद्याला पण इम्पॅक्ट करणार नाही आणि मला स्टेबल इन्कम देईल. परंतु हा धंदा हा फुल टाइम धंदा आहे हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. पार्ट टाइम धंदा नाही आहे.
तर मंडळी, तुम्हाला इथे समोर जो दिसतोय हा सरांचा संपूर्ण फार्म आहे. सर, किती जागेत असेल तरी आपला हा फार्म?
हा साधारण 6 गुंठ्यांमध्ये शेड आहे आपला सर.
तर मला आता तुम्ही तुमचा हा जो संपूर्ण फार्म आहे याची एक फार्म टूर आम्हाला करा आणि त्याबद्दल एक माहिती सांगा.
नक्कीच नक्कीच, या सर. इकडं आमचं स्टोर रूम आहे, जिथं आम्ही टोटली आमचं ड्रायफीड जो आहे पार्ट जो आहे ड्रायफीड जो दर महिन्याला आम्ही कलेक्ट करतो ते आम्ही इथं स्टोअर करून ठेवतो.
ओके. म्हणजे फिडिंग वगैरे सगळं जे काय लागतं, फीड लागतं, फीड पूर्ण हा.
फीड पिकचं जे ड्रायफीड आहे ते स्टोर रूम आहे आमचं इथलं.
ओके. मग सर, ज्यावेळेस कुणी फार्म व्हिजिटसाठी येतात किंवा कुणी पाहुणे आले आपल्या फार्मवर, मग सेफ्टीचं नियोजन कसं केलंय?
सेफ्टी म्हणजे आता इथं तुम्ही बघितलं असेल आम्ही चुना टाकलेला आहे. विदाऊट चुना जे काय तुमचे शूजनी जे काय जंतू वगैरे येतात ते निर्जंतुकपणा करणं हे आमचं काम आहे.
म्हणजे प्रत्येक फार्मची ती खासियत पाहिजे का फार्म मध्ये जाण्याच्या आधी आपण त्याचं हे केलंच पाहिजे?
नाही, दिस is बायोसिक्युरिटी हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, कारण की हे लाईव्ह जनावरचं कुठलाही फार्म असो, म्हणजे it can be dairy, goat farming, पोल्ट्रीमध्ये ते करतातच, परंतु आपल्या या पिगरी फार्ममध्ये लोक खूप नेग्लेक्ट करायचा प्रयत्न करतात, परंतु हे गरजेचं आहे.
ओके.
आणि आम्ही पहिल्या दिवसापासून हा बघतो की बायोसिक्युरिटीसाठी आम्ही बेस्ट कामं करतो की चुना टाकतो आणि त्यानंतर बाहेरचे जे शूज आहेत शक्यतो आम्ही फार्मचे शूज वेगळे ठेवतो आणि बाहेरचे शूज वेगळे ठेवतो.
ओके.
ते सुद्धा इम्पॉर्टंट असतं की आम्ही आल्यानंतर शूज चेंज करतो आणि आतमध्ये जातो.
ओके. तर आता आता आपण आतमध्ये जाऊयात.
येस,
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता सरांचा खूप असा संपूर्ण असा फार्म आहे. प्रत्येक ठिकाणी हे रॅक रॅक केलेले आहेत त्यांनी आणि या रॅकमध्येच जे काही पिग्स आहेत ते पिग्स त्यांनी ठेवलेत. सर, सर्वात आधी तर म्हणजे हे स्ट्रक्चर कसं बनवलंय आपण त्याबद्दल थोडक्यात एक माहिती द्या आपल्या व्ह्युअर्सला.
स्ट्रक्चर म्हणजे आता हा जो भाग दिसतो आमचे दोन पार्ट्समध्ये डिवायडेड आहे. पहिला करोनाच्या अगोदर आमचा हा पहिला पार्ट होता, त्यानंतर करोना झाल्यानंतर आम्ही जसं बिझनेस एक्सपांड होत गेला तसं अजून एक युनिट आम्ही तिकडे एक्सपांड केलं. आणि यात तुम्ही बघू शकता की यात काही बारके कप्पे सुद्धा आहेत, यात काही मोठे कप्पे सुद्धा आहेत. आणि हा टोटली गेटवे आहे, साधारण 4 फूटचा आम्ही गेटवे ठेवलेला आहे, जो काय ज्यामध्ये आम्ही ट्रॅव्हलिंग वे करतो सगळं. या इकडे आल्यानंतर तुम्ही बघू शकता हे आमचे सगळे जे काही नवीन डिलिव्हरी होणार आहेत, ज्या डिलिव्हरीच्या माद्या आहेत त्या आम्ही इथे ठेवतो. ह्या जस्ट ही मादी आहे, ही फक्त 2 दिवसांची पिल्लं झालेली आहेत. यामध्ये साधारण आम्हाला 8 ते 9 पिल्लं झालेली आहेत यामध्ये ॲव्हरेज.
मग ॲव्हरेज आउट एका मादीला किती पिल्ल होतात तरी?
डिपेंड्स, कसं नॉर्मली 7-8 पासून ते 13-14 पर्यंत जातो. आज तुम्हाला फार्मवरती दाखवेल की 7 पिल्लांपर्यंत आहेत, काही 12 पिल्लं पण आहेत, सगळ्या वेळ. Means that is all depends upon your management. किती चांगलं त्यांना तुम्ही फीड देता त्याच्यावरून तुम्हाला रिझल्ट चांगला लागेल.
ओके, आता तुम्ही फीड बद्दल बोलले, मग याचं फीड कशा प्रकारे येतं किंवा कुठून आपण ते उपलब्ध करतो आणि व्हरायटीज काय असतात फीड मध्ये?
फीडमध्ये कसं आहे, काही कंपनीज आहेत, काही गोदरेज कंपनी आहे, काही बारामती ॲग्रो आहे. आमच्याकडे वेगवेगळे वेंडर्स आहेत. मग त्याप्रमाणे आम्ही दर 15 दिवसाला आम्ही स्टोअर करतो. जास्त दिवस स्टोरेज करून पण चालत नाही. 15 दिवसांचा स्टॉक आम्ही स्टोरेज करतो आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना फीड देत असतो.
ओके, आता सर कसं आहे, Pig farming हा जो विषय आहे, तर म्हणजे लोकांच्या मनात याबद्दल काही गैरसमज पण आहे का ते खूप घाण असतात, घाण खातात, त्याच्यापासून आजार पसरतात.
येस,
तर ऍक्च्युअल Pig farming म्हणजे काय आहे हे तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
बघा आता सोप्या भाषेमध्ये मी काही प्रोफेशनली ह्या बिझनेसमॅन नाही आहे किंवा मी त्या कास्टिंगमध्ये पण काय बोलत नाही. मी टोटली 96 कोळी मराठा आहे आणि वेल एज्युकेटेड आहे. यावरून लोकांना समजेल की बाबा आज एका पर्टिक्युलर कास्टसाठी हा धंदा राहिलेला नाही आहे. आणि आपण जर प्रोफेशनली इंडोर फार्मिंग जर केलं तर प्रत्येकाने जे पारंपरिक लोक करत होती त्यांनी सुद्धा इंडोर फार्मिंग केलं पाहिजे, तरच ह्या धंद्यामध्ये तुम्हाला नफा आणि तोटा या गोष्टी समजून येऊ शकतो.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं तुम्ही बोलले, हा एक धंदा आहे आणि धंदा धंद्यासारखाच केला पाहिजे.
येस, ऑब्व्हियसली बिझनेस हा बिझनेस सारखाच बघितला पाहिजे की फक्त आलं आणि त्यांना काही जेवायला टाकलं असा प्रकार झाला नाही पाहिजे. त्यामुळे तुम्हाला मेडिसिन्सची केअर आहे, सगळ्या गोष्टी बारीक दररोज सकाळी धुणं पाहिजे, बायोसिक्युरिटी पाहिजे, चुना टाकला पाहिजे, भिंतींना चुना लावला पाहिजे, सगळ्या गोष्टी माहिती पडतात त्यामध्ये.
ओके, मग आता आपला हा जो फार्म आहे सर, यावर आपण म्हणजे वाढून विक्री करतो कटिंगसाठी की ब्रीडिंगचा फार्म आहे?
हे टोटली आमचं ब्रीडिंग फार्म आहे, जिथं आमच्या फक्त माद्या आहेत, काही नर आहेत, त्यांचं आम्ही क्रॉसिंग करतो आणि 2-2.5 महिन्याची पिल्लं झाली की आम्ही लोकांना सेल करतो. मग तिकडून ती लोक काय करतात, ती लोक वाढवतात, 100 किलोपर्यंत तयार करतात आणि ते मार्केटला विकतात.
ओके, आता या ठिकाणी आपल्याला हे वेगवेगळे रॅक दिसतात किंवा वेगवेगळे सेक्शन दिसतात जे तुम्ही संपूर्ण सिमेंटमध्ये याचं कंस्ट्रक्शन केलंय.
हो,
तर म्हणजे ऍक्च्युअल फार्म असाच बांधावा लागतो की आपण वेगळ्या पद्धती पण यामध्ये ट्राय करू शकतो?
तसं बघायला गेलं तर हा एक परफेक्ट फार्म तसं आपण बोलू शकतो, ज्यामध्ये वेगवेगळे काही कोबा पण आहे, काही ठिकाणी आम्ही फरशी पण लावलेली आहे, काही उतार चढ सुद्धा ठेवलेले आहे. आता इथं तुम्ही डिलिव्हरीसाठी बघू शकता की आता ही समजा एक्झाम्पल मादी आहे, ह्यामध्ये आम्ही काय केलंय, बॅरिकेड्स लावलेले आहेत.
येस,
बॅरिकेड्स आणि ही मादी तुम्हाला दिसते ही टेकून बसलेली आहे आणि आमची पिल्लं बघा कडेला बसलेली आहे.
ओके, कडेला बसलं म्हणजे लोखंडी पोल आहे.
हा, हो, यस यस.
ओके
आता जर मादी जर टेकून बसली असते तर पिल्लांवरती बसून तिची मरायची शक्यता झाली असते. त्यामुळे आमचं मरतुकीचं प्रमाण आम्ही टोटली ह्या लेवलला कव्हर केलेलं आहे. मॉर्टिलिटी जी आहे ती आमची साधारण 0% पर्यंत आलेली आहे या गोष्टीमुळे.
ओके, मग आता फार्मचं जे मॅनेजमेंट आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं ते कसं चालतं ते एक सांगा.
ओके, सगळ्यात सुरुवातीला सकाळी 7 वाजल्यापासून ते 8-9 वाजेपर्यंत टोटल फार्म धुतलं जातं.
त्यानंतर त्यांना ड्रायफीड टाकला जातो. जे काही डिलिव्हरीचे कप्पे आहेत त्या डिलिव्हरीच्या कप्प्यांमध्ये तुम्ही बघू शकता भुसा वगैरे टाकलेला आहे. हे भुसा टोटली जुना भुसा काढून टाकणे, नवीन भुसा टाकणे हा सुद्धा आहे. हा भुसाची खासियत काय की हा टोटली पिल्लांची नवीन पिल्लं आहेत त्यांना खालून गारठा लागू नये आणि टोटल ड्राय असण्यासाठी हे 7 दिवस टोटली हम प्रॅक्टिस करतो.
म्हणजे एक प्रकारे त्यांना ऊब लागण्यासाठी.
ऊब असली पाहिजे. खालून जो काही गारवा आहे त्याच्यामुळे पिल्लांना डायरिया होऊ शकतो किंवा वेगवेगळे डिझिजेस होऊ शकतात. या भुशामध्ये काही लोक भाताची टूस टाकतात, काही गवत टाकतात, काही मातींमध्ये पण करतात. वेगवेगळे ज्याला जे ज्या पद्धतीने जमतं त्या पद्धतीने करतो. आम्ही भुसा टाकतो.
ओके. मग आता याचा ब्रीडिंग पिरियड कसा आहे, म्हणजे याला मूल होण्याचा काळ किती आहे?
जसं गाभण काळ ते 112 ते 114 दिवसांचा असतो. एकदा मादी लागल्यानंतर टोटल 3.5 महिने घेते. त्यानंतर टोटल 2 महिने ही पिल्लांना दूध पाजते. म्हणजे टोटल हे तसं बघायला गेलं तर एक 2-2.5 महिन्याचा हा पिरियड पकडला तर 6 महिने आम्ही कॅल्क्युलेट करतो. 6 महिने वर्षातून 2 वेळा मादी पिल्लं देते आपल्याला.
ओके. तर सर आता हे जे रॅक केलेत ते कशानुसार केलेत आणि कोणत्या रॅक मध्ये तुम्ही आणि कोणकोणत्या रॅक मध्ये तुम्ही कशा प्रकारे हे ठेवलेत ते आम्हाला एक सांगा, म्हणजे फार्म टूर द्या आता.
ओके, या काय हरकत नाही. इकडे बघू शकता काही वेगवेगळे डिव्हिजन्स आहेत. हे टोटली आता जे आमची मादी डिलिव्हरीला येणार आहे, आता ही बघू शकता, ही साधारण एक 3-4 दिवसात आमची डिलिव्हरीला येणार आहे. कास खाली आली म्हणजे त्यावेळेस आम्ही या डिलिव्हरी सेक्शनला आम्ही तिला शिफ्ट करतो. इकडे काही बघू शकता, इथं माद्या आणि पिल्लं आहेत. ही साधारण एक महिन्याच्या आसपासची आहेत. त्या आम्ही ग्रुपिंग वाईज ठेवतो त्यांना. त्या माद्या आणि एक महिना झाल्यानंतर आम्ही ग्रुपिंग करतो त्यांची.
मग सर आता इथे दिसतंय मला खूप व्हरायटीज आहेत, खूप कलर्स आहेत.
येस सर.
मग यामध्ये किती प्रकारच्या ब्रीड्स असतात?
ब्रीड्स तसे आपल्या पुण्यामध्ये बघितलं तर किंवा टोटल बघितलं तर लार्ज व्हाईट यॉर्कशायर हा आपल्या फार्ममध्ये सगळ्यात जास्त जो 90% लार्ज व्हाईट यॉर्कशायर होतो.
ओके.
त्यानंतर लँड्रेस आहे, ड्युरक आहे. हे आता साधारण आपल्या महाराष्ट्रामध्ये ही जात आहे ती टोटली चालते आपल्या
मग आता संपूर्ण असे लहान मोठे मिळून किती पीक सध्या फार्मवर आहेत आपल्या?
इथं. माद्या तशा आपल्याकडे 100 माद्या आहेत या फार्ममध्ये. काही कॅपॅसिटी तेवढीच कॅपॅसिटीचे आहेत आणि दर महिन्याला जे काय असेल आउटपुट त्याप्रमाणे पिल्लं होतात आणि पिल्लं आपण विकून जातो. म्हणजे स्टेबल जे आहेत ते 100 माद्या आणि 8 नर अशा हिशोबाने आपण ठेवलेले सध्या.
ओके. तर आता हा जो संपूर्ण सेक्शन आहे हा सगळं संपूर्ण माद्यांचा सेक्शन आहे.
टोटल सिंगल जे कप्पे आहेत ते सगळे माद्यांचे कप्पे आहेत. आणि या साईडला आता इकडे तुम्हाला दिसेल की काही नर आहे, मादी आहे, या सगळ्या माद्या आहेत.
तर
इथेही तुम्ही बघू शकता, ही परवा दिवशी रात्री झालेली मादी आहे बघा. ह्याच्यामध्ये साधारण 11 पिल्लं झालेली या मादीला. तिला पण बघू शकता मादी कशी खेटून बसलेली आहे. बॉक्स सिस्टीम बनवली आम्ही, मादी त्या पलीकडे जात नाही आणि 11च्या 11 पिल्लं जिवंत आहेत. हे सगळ्यात महत्वाचं.
आता ह्या मादीचं वजन किती असेल सर तरी?
साधारण 1.5 क्विंटल पर्यंत असेल, 150 किलोच्या आसपास पैकी असू शकते.
ओके. आणि सर ॲव्हरेज आउट यांची लाईफ सायकल काय, म्हणजे किती वर्ष जगतात हे?
तसं बघायला 8 ते 9 वर्ष चालू शकतात, पण प्रोडक्शन कॅपॅसिटी तसं आता ही जी मादी दाखवली हीच नाही म्हणली 3 वर्षाची मादी आणि अजून सुद्धा ती प्रोडक्शन सिस्टम चांगली आहे. आम्ही साधारण 4 वर्षाच्या आसपास वापरतो किंवा एखादी मादी 5 पिल्लं 4 पिल्लं द्यायला लागली की ती आम्ही सरळ स्लॉटरिंग हाऊसला पाठवून देतो.
ओके. मग आता महिन्याकाठी आपल्या इथं म्हणजे किती प्रोडक्शन घेतलं जातं आणि सेल आउट कुठे करतो आणि कशा प्रकारे सेल करतोय आपण?
इथं नाही म्हटलं तरी माझ्याकडे साधारण 100 पिल्लांच्या आसपास, 80, 90, 100 पिल्लांच्या आसपास प्रोडक्शन होतं. आणि त्यानंतर ऑलरेडी ॲडव्हान्स बुकिंग म्हणून आपल्याकडे पिल्लांसाठी असतं, त्याप्रमाणे पार्टीज येतात आणि आमच्याकडून पिल्लं घेऊन जातात.
ओके. आता सर आपण खालच्या सेक्शन मध्ये जाऊयात.
या.
आता सर या ठिकाणी म्हणजे जो सेक्शन आहे हा कशासाठीचा आहे?
इथं कसं आहे, आता ह्या माद्या ज्या आहेत या साधारण एक 10 ते 15 दिवसात जर डिलिव्हरीला येणार असेल तर आम्ही ग्रुपिंग बसून तिला बाजूला काढतो. साधारण रेस्टिंग पिरियड आपण म्हणतो, ती तिची कम्फर्ट झोनमध्ये आली पाहिजे, कारण की 3.5 महिने ती टोटली. आता इथं बघा तुम्ही, या सगळ्या गाभण माद्या आहेत, या 3.5 महिने एकत्र असतात. कलरच्या सुद्धा आहेत, पण त्या यॉर्कशायर ती बघा, ती लँड्रेसची मादी आहे.
ओके.
ही यॉर्कशायरचीच आहे, पण ते कलरमध्ये दिसतात तुम्हाला, मल्टी कलर सुद्धा. ही जी आहे ही लँड्रेसची मादी आहे आणि ही कान उभी आहेत बघा, ही आहे यॉर्कशायरची मादी. असे वेगवेगळे व्हेरायटीज आहेत त्यामध्ये.
या कलरमुळे त्यांच्या किमतीवर काही इफेक्ट वगैरे?
काही नाही, काही नाही.
म्हणजे कलर जरी चेंज असले?
कलर कुठलाही असो, फक्त आम्ही कसं आहे, इंडोर फार्मिंगमध्ये तुम्ही जे बाहेर फिरणारे जे जनावर आहेत ती पाळू शकत नाही.
ओके.
ही बाहेरचे युरोपियन देशांमधले जी जनावर आहेत तीच फक्त इंडोर फार्मिंगमध्ये जाऊ शकतात.
म्हणजे ऍक्च्युली ही इंडियन ब्रीड नाहीच आहे आपली.
नाहीच आहे, टोटली काहीच नाही यामध्ये. बाहेरून आलेली ब्रीड आहे ती इंडियामध्ये आपण सांभाळतो सगळ्या.
तर सर यामध्ये मार्जिन रेशिओ कसा असतोय ते सांगू शकता?
मार्जिन तसं व्हायला 50% तरी मार्जिन आपल्याला सुटतो. त्यामध्ये तुमचं रेंट असेल, फिडिंग कॉस्ट आहे, मेडिसिन्स आहे, लेबर कॉस्टिंग आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, हे सगळं बघायला 50 ते 60% आपल्याला खर्च येतो आणि 40 ते 50% पर्यंत आपल्याला मार्जिन सुटू शकते यामध्ये.
ओके. मग तुम्ही आज एवढं मोठं सगळं डेव्हलप केलंय, एवढा मोठा तुमचा फार्म आहे, मग तुम्ही पण ज्यावेळेस स्टार्ट केला होता का, ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाइम उतरले होते, तर तो सुरुवातीचा टप्पा कसा होता, कशी उतरली, सुरुवातीला तुम्हाला भाग भांडवल किती लागलं किंवा कसं उभं केलं तुम्ही हे सर्व?
भांडवल काही माझ्याकडे सुद्धा भांडवल होतं, काही जणांकडून मी पिकअप पण केलं भांडवल वगैरे. आणि सुरुवातीला मी 30 माद्या आणल्या, काही पिल्लं सुद्धा आणली, 30-40 पिल्लं आणली आणि 1-2 नर आणले. आणि त्याच्यापासून जो माझं सुरुवात झाली त्याप्रमाणे पिल्लं कशासाठी आणली किंवा माद्या ज्या आहे, माद्या पुढपर्यंत प्रोसेसपर्यंत वेळ जातो, त्यामुळे कॉस्टिंग कुठेतरी एका ब्रेक इव्हन पॉईंट येण्यासाठी मी 3-4 लॉट्स कंटिन्यू पिल्लांचे आणत गेलो, जोपर्यंत आपली स्वतःची पिल्लं तयार होत नाही तोपर्यंत.
आणि आज एखादा तरुण आहे किंवा मी स्वतः आहे, मला जर हा व्यवसाय सुरू करायचं म्हणलं तर मला सुरुवातीला किती कॉस्टिंग लागेल आणि कशा प्रकारे आपण सुरू केला पाहिजे?
आता बघा, सुरुवातीला तसं बघायला गेलं तर तुम्ही कुठं करताय, तुमची स्वतःची जमीन असेल आणि त्यावरती तुम्ही कन्स्ट्रक्ट करत असाल तर तुमची कॉस्टिंग जास्त जाईल. तर मला असं वाटतं की तुम्ही एखादी पोल्ट्री फार्म बघा, जे रेडीमेड वरचं स्ट्रक्चर असेल तिथं तुम्ही सेव्हिंग करा. आतमधले जे काय आहे अशा पद्धतीने तुम्ही कन्स्ट्रक्शन करून कमी कॉस्टिंगमध्ये नाही म्हणता तरी तुमचे 40% तरी कॉस्टिंग तिथं वाचेल. कारण की कन्स्ट्रक्शनवरती जे आहे ती डेड इन्व्हेस्टमेंट होती. डेड इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा जनावरांवरती इन्व्हेस्टमेंट करा जिथं तुमचं आउटपुट होईल.
ओके. आणि जर कोणी हा व्यवसाय जरी केला सर, चांगल्या प्रकारे त्याचा रन झाला, कसं असतंय सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं कसं असतं, त्याला पिकवायचं माहिती आहे पण विकायचं माहित नाही. तर आपण आता प्रोडक्शन करतोय, पण याचं मार्केट कुठे आहे, याचं मार्केटिंग कशा प्रकारे करायचं, त्याबद्दल काय सांगणार?
आता बघा, मी ऑलरेडी आहे ब्रीडर. यामध्ये शेवटचा टप्पा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे इन्कम सोर्सेस असतात. एक तर पिल्लं विकून तुम्ही पैसे कमवू शकता किंवा तुम्ही जनावरं जी आहेत जी मोठी करायची, 100 किलोची बनवायची आणि ती व्यापाऱ्यांना विकून कमवू शकता. आणि माल विकायचा असा मला कधी मागच्या 8 ते 9 वर्षात कधीच प्रॉब्लेम आला नाही. कसं आहे, आपण एक म्हण आहे आपल्यामध्ये, कमी तिथं विषय असतो. हा तिथं ह्या धंद्यामध्ये कॉम्पिटिशन कमी आहे आणि खाणारा वर्ग आहे, तसा काय प्रॉब्लेम नाही आहे. आपल्याला वाटतं की लोक खात नाहीत, पण खाणारा वर्ग आहे आणि नॉर्थ ईस्टमध्ये सगळ्यात जास्त ह्याचा सेल होत असतो, त्यामुळे विकायचा काही प्रॉब्लेम येत नाही.
ओके, म्हणजे मार्केट ऍक्च्युअली खूप मोठं आहे याचं.
खूप मोठं मार्केट
सर, आता मला दिसतंय की दोन सेक्शन आहे. एक तर आता आपण ह्या सेक्शन मध्ये आलोय सेम, आणि असं सेम सेक्शन तिकडे त्या साईडला पण आहे.
आहे. बरोबर. हो, पलीकडे सुद्धा आहे.
हो, मग हे दोन्ही सेक्शन सेम आहे का ते वेगळे कंपार्टमेंट आहे?
नाही, तसं ऐकलं सेक्शन सेमच आहे, परंतु आम्ही काही वेगवेगळे डिव्हिजन्स करून ठेवलेत की डिलिव्हरीसाठी लेबरच्या जवळ डिलिव्हरी असली पाहिजे.
हा, ओके
तिकडे सुद्धा तुम्ही बघाल की काही बारके कप्पे आहेत, काही मोठे कप्पे आहेत, ते सुद्धा आपण तिकडे गेल्यावर आपण कव्हर करू अजून.
ओके, ठीक आहे, मग जाऊयात सर, लगेच जाऊयात.
येस, सेम त्या साईडचंच आहे, सेम स्ट्रक्चर आम्ही त्यानंतर इकडे कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. या साईडला बारके गाळे आहेत आणि या साईडला आमचे मोठे गाळे आहेत. हे साधारण 15 बाय 15चे या साईडला गाळे आहेत आणि इथं जे स्ट्रक्चर्स आहेत साधारण 8 बाय 5चे साधारण इथं बारके गाळे केलेत आम्ही.
आता आपल्याला इथे जे हे जे पिग्स आहेत सर, हा सेक्शन कोणता आहे? ह्या पिग सेक्शन.
हा बघा, आता इथं जो ब्लॅक कलरचा दिसतो तो आमचा बोर आहे, त्याला नर म्हणतो आपण. आणि या सगळ्या माद्या आहेत. यात काही मेटिंगसाठी आम्ही नॅचरल बेसिसवरती असे पण ठेवतो, काही मेटिंग आम्ही सिंगल सुद्धा करतो. म्हणजे मेटिंग दोन प्रकारे करू शकतात, एक तर नर माद्यांमध्ये टाका आणि ते मेटिंग होईल, किंवा एखादं वाटलं तुम्ही त्याला सेपरेट करा आणि तिथं सेपरेट मेटिंग सुद्धा होतात. या आता इथं तुम्हाला बघू शकता तुम्ही या गाभण माद्या आहेत. या साधारण आता तुम्ही एक 10 दिवसाच्या आत या सगळ्या डिलिव्हरी होणार आहेत. त्या आम्ही रेस्टिंग पिरियडसाठी इथं बाजूला काढलेल्या आहेत की स्ट्रेस फ्री राहायला पाहिजे जनावर.
जास्त क्लबिंग करणं कधीही चांगलं नाहीये. तुमची कॅपॅसिटी समजा 200ची असेल तर तुम्ही 70%च जनावरं ठेवा. जेवढी जास्त हवेशापटी जायचं नसतं, कारण की ह्याच्यामध्ये काय असं आहे की घाण असते, सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही जेवढे जास्त जनावर ठेवलं तेवढे डिझिजेस जास्त येतील. त्यामुळे कॅपॅसिटीच्या 70%च जनावर ठेवा, डिझिजेस कधी येणार नाही तुमच्या इथे.
मग जास्त जनावर ठेवायचं म्हणलं तरी आपल्या फार्मचं मग वाढवावं लागेल, मोठा फार्म करावा लागेल.
हा, येस येस.
ओके, तुमचा पण फार्म एवढा मोठा आहे सर, मग एवढ्या मोठ्या फार्म मध्ये लेबर्स किती, म्हणजे वर्कर्स किती आहे मॅनेजमेंटसाठी?
आमच्याकडे जोडीच काम करते, कारण की ब्रीडिंग फार्म आहे. फॅटनिंगला शक्यतो लोक जास्त लागतात, ब्रीडिंगचा काही प्रॉब्लेम येत नाही. एक नवरा बायको असतात, ते टोटली फार्म हँडल करतात.
ओके, आता म्हणजे हा संपूर्ण सेक्शन म्हणजे सेमच आहे थोडक्यात, हा पूर्ण एक आणि हा ह्या साईडचा पण.
हो, Yes yes yes.
Okay, आणि आता वरती जो सेक्शन दिसतोय आपल्याला इथून वरती गेल्यावर तो कसला आहे?
या या दाखवतो तुम्हाला. इथं सुद्धा बघा, काही डिलिव्हरीच्या माद्या ठेवलेल्या आहेत आम्ही, ज्या डिलिव्हरी होणार आहेत.
मग ह्या किती दिवसात तरी खाली होतील आता?
आता कसं आहे, सडनली आम्हाला माहिती आहे की 15 दिवस 20 दिवस असेल त्यावेळेस आम्ही ती मादी बाजूला काढतो आणि नंतर डिलिव्हरी होणार असेल, आम्हाला माहिती आहे की ही उद्यापर्यंत डिलिव्हरी होणार आहे, मग आम्ही आमच्या डिलिव्हरी सेक्शनमध्ये टाकतो. जिथं आम्ही बाहेरचे कंपार्टमेंट्स केले तिथं आम्ही शिफ्ट करतो. आणि एकदा तिकडून उचलले की परत आमच्या माद्या या साईडला येतात. 7 दिवस साधारण आम्ही त्या कप्प्यात ठेवतो, त्यानंतर आमच्या माद्या या साईडला शिफ्ट होतात.
आता आपल्याला दिसतंय का, म्हणजे इथे पिल्ल झालेली आहे ह्यांना संपूर्ण.
हा,
तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल तर ही मादी आहे आणि तिला जवळपास 1 2 3 4 5 6 7 7 पिल्ले आहे तिला.
Yes yes.
Okay, म्हणजे सर 7 11 8 12 ॲव्हरेज आउट कितीच्या पुढे होतात पिल्ले?
कितीही होऊ शकत, 7च्या वरती जातात, 7च्या वरती जातात.
7च्या वरतीच होतात.
आणि 7 ही बेस्ट आहे. ते शेवटी ते जनावर आहे, मशीन नाही आहे.
ओके,
7, 8, 9 हा खूप चांगला ॲव्हरेज आहे तसं बाहेर गेलं तर.
मग आता मी बघतोय की तुमचे जे पिग्स आहे क्वालिटी खूप मेंटेन ठेवली आहे, तब्येत पण चांगली आहे, मग त्यासाठी काही फिडिंग मध्ये वेगळं देत आहे की कसं करता?
आपलं कसं आहे फार्म, हे फार्म बिझनेसमध्ये टोटल ड्रायफीडवरती पण करू शकतो आपण, किंवा ड्रायफीड आणि वेस्ट, वेस्ट म्हणजे इंडस्ट्रियल वेस्ट, हॉटेल वेस्टबद्दल बोलत नाही. हॉटेल वेस्ट आहे त्याच्या मिक्सिंग पण करू शकतो. काही लोक फक्त हॉटेल वेस्ट पण करतात, परंतु माझं कसं आहे, मला पिल्लं काढायची असेल तर मला काही खर्च करणं जरुरी आहे. त्याला आम्ही ड्रायफीड पण टाकतो आणि काही इंडस्ट्रियल वेस्ट जे लेफ्ट ओव्हर आहे, जे आदल्या दिवशीचं लेफ्ट ओव्हर असतं, वेंडर अपॉइंट केलेलं असतं, ते दररोज आणून देतात आणि त्याप्रमाणे ते सुद्धा टाकतो आम्ही.
ओके, तर मित्रांनो इथे पण पाहू शकता ह्या सेक्शन मध्ये पण पिल. सर आता ह्याला ब्रीड आहेत का ह्या वेगवेगळ्या क्रॉसिंग केल्या आपण इथे?
क्रॉसिंग आम्ही काय करतो, कलरचा नर आणि व्हाईट कलरची मादी, जेणेकरून काय होतं, दोन्ही जनावरांचे गुणधर्म एकत्र येतात आणि त्यामुळे आजार पण जे आहे हे कमी होतं. तुम्ही यॉर्कशायर टू यॉर्कशायर मीटिंग केलं तर त्यामध्ये ते स्ट्रॉंगनेस त्याप्रमाणे येत नाही. पहिलं आम्ही ते प्रॅक्टिस करायचो, पण आम्ही टोटल दोन दोन जाती एकत्र करून आम्ही ती पिल्लं तयार केली.
बाकीचे जे समजा पोल्ट्री फार्म झालं किंवा एखादा गायींचा गोठा झाला त्यावर आजाराचं प्रमाण येतं, तर त्या त्यांच्या तुलनेत किंवा हे जे पिग फार्म आहे याचा आजाराचं प्रमाण कसं आहे?
बरोबर.
तसं बघायला गेलं तर या जनावरांना आजार पण खूप कमी आहे, परंतु दररोज तुम्ही स्वच्छता ठेवली आणि त्याचे इयरली वॅक्सिन्स आहेत, स्वाईन फिवरचं एक वॅक्सिन आहे, ते तुम्ही त्याला दिलं पाहिजे आणि FMDचं काही वॅक्सिन्स आहेत, दर 6-6 महिन्याला आमचे जे पॅरेंटल स्टॉक्स आहेत आम्ही त्यांना देत असतो. त्यानंतर जी पिल्लं असतात त्या पिल्लांना पण ते वॅक्सिन 2 महिन्याची झाल्यानंतर त्यांना सुद्धा ते वॅक्सिन दिलं पाहिजे आणि त्यांना दर महिन्याला डिवर्मिंग करणं सुद्धा जरुरी आहे. तसं आपल्या माणसाला कसं ताप येतो, सर्दी आहे, थंडी वाजते, ह्यांना सुद्धा सगळ्या गोष्टी होतात. जसं लक्षणं दिसेल त्याप्रमाणे आम्ही त्यांना इंजेक्शन टाइम टू टाइम देत असतो.
डिवॉर्मिंग म्हणजे त्यांना जंताचं इंजेक्शन द्यावं लागेल.
जंत जे काय असेल, काय होतं, आपण शेवटी लेफ्ट ओव्हर टाकल्यामुळे त्यांना जंत होऊ शकतात. जंत झालं की ऑब्व्हियसली तुम्ही त्याच्यावरती फक्त औषध टाकलं, दर महिन्याला तुम्ही औषध टाकली की जेवणामध्ये टाकू शकता किंवा त्यांना ओरली तोंडा थ्रू पाजू शकता, ते सुद्धा तुम्हाला रिझल्ट लवकर येतो तरी पण.
आता इथं आपल्याला हे छोटे छोटे जे पिग्स दिसतात सर या सेक्शन मध्ये, हे किती दिवसाचे आहेत आता?
हो, ही एक 15 दिवसांची पिल्ल आहेत फक्त.
15 दिवस.
येस.
मग यांच्यासाठी काय वेगळं फीड असतंय का आपण सगळ्यांना एकच फीड वापरतो?
पिल्लांसाठी स्टार्टर म्हणून असतो, ते आपण 15 दिवसांचं चालू झाल्यानंतर त्यांना टाकायला सुरुवात करतो. त्यामुळे काय होतं, त्यांना एक तर आजारी होत नाहीत आणि टायमिंगमध्ये पुढचा जो माणूस आहे तो जो घेऊन जातो त्याच्यासाठी रिझल्ट पण खूप चांगला लागतो.
तर मित्रांनो, तुम्ही हा संपूर्ण फार्म पाहिला आणि मी होईल तेवढी माहिती सरांकडून घेतली आहे. जर तुम्हाला अजून काही गोष्टीबद्दल चर्चा करायची असेल किंवा काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये प्रश्न तुम्ही हे करू शकता. आपण पुन्हा एकदा त्यावर एक व्हिडिओ बनवूयात. आणि सर्वात महत्त्वाचं सर, आता बिझनेस बद्दल तर आपण संपूर्ण माहिती घेतली आहे, पण आपल्या व्ह्युअरचा एक प्रश्न खूप असतो नाही का, अरे यांचा व्यवसाय तर पूर्ण पाहिला पण आता यांची वर्षाकाठीचं उत्पन्न किती आहे ते आम्हाला सांगा. मग आता तुमचा इयरली टर्नओव्हर किती जातो ह्या व्यवसायातून?
आता इयरली तसं बघायला गेलं तर तुमच्याकडे माद्या किती आहेत त्यावरती तुमच्या पिल्लांची हे होईल. काही लोक 20 माद्या काही सांभाळतात, काही 50 सांभाळतात, काही 100, काही 200 सांभाळतात. जेवढ्या तुमच्याकडे शेडची कॅपॅसिटी त्याप्रमाणे तुम्ही माद्या सांभाळाव्या लागतील, त्याप्रमाणे तुमच्याकडे पिल्लं तयार होतील आणि जेवढी पिल्लांचं आउटपुट त्याप्रमाणे तुमचं, म्हणजे मी ब्रीडर असल्यामुळे माझं लक्ष असेल की पिल्लं किती जास्तीत जास्त निघतील. आणि माझ्या तशी बघायला माझ्या इथल्या फार्मची कॅपॅसिटी 150च्या आसपास आहे, तरी सुद्धा मी 100च माद्या ठेवल्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे ओव्हर क्राउडिंग आपल्याला करायचं नाहीये, त्यामुळे 100 पिल्लांप्रमाणे दर महिन्याला मी सायकल मेंटेन केली आहे की माझ्याकडे दर महिन्याला 13 ते 15 माद्या डिलिव्हरी झाल्या पाहिजे.
नाही.
ही सायकल मेंटेन करणं खूप गरजेचं आहे की दर महिन्याला पिल्लं तयार झाली पाहिजे, ज्या रिकाम्या झाल्या परत त्या लागवड झाल्या पाहिजे. हे 6-6 महिन्याची जी सायकल आहे मादीची ही तुम्हाला कंटिन्यू ठेवलं पाहिजे असं.
ओके, मग ते अनुभवातूनच आपण शिकू शकतो का कशी सायकल मेंटेन ठेवणं वगैरे?
येस येस येस. सुरुवातीला जेव्हा तुम्ही चालू करताना शक्यतो पिल्लं घ्या, पिल्लं घ्या आणि मोजक्या माद्या घ्या. लोक काय करतात, डायरेक्टली ब्रीडिंगवरती एंट्री करतात, ब्रीडिंगला तुम्हाला फेलियर येऊ शकतो. त्या जनावरला समजून घ्या, वर्षभरात तो जनावर जसा मोठा होईल त्यानंतर मग तुम्ही नेक्स्ट इयरपासून ब्रीडिंग चालू करा, डायरेक्टली ब्रीडिंगमध्ये एंट्री करू नका. अर्थकारण बोलायचं म्हटलं, मार्केटप्रमाणे आज पिल्लांचा रेट लॉकडाऊनच्या अगोदर वेगळी परिस्थिती होती आणि आत्ताची वेगळी परिस्थिती आहे. आता साधारण नाही म्हणले तुम्ही 4 ते 5 हजारपर्यंत तुम्हाला पिल्लू भेटेल. साधारण ते 2 ते 2.5 महिन्याचं असेल आणि त्याचं वजन साधारण 10 किलोच्या आसपास असतं.
आणि कटिंगच्या बाबतीत जर विचार केला तर मार्केटचा रेट जो आहे ते 150 रुपये ते 160, 170 रुपयाप्रमाणे चालू आहे. तुम्ही किती किलोचं विकताय, तुम्ही 80 किलोचं विकताय, 90 किलोचं, 100 किलोचं, जास्त 100 किलोच्या वरती आजच्या मार्केटची गरज नाही. मार्केटची गरज काय 100 किलोच्या आतली आहे. त्याप्रमाणे रेट फिक्स ठरलेला असतो, व्यापाऱ्याचा रेट असतो साधारण 150 रुपयाचे 160, 140पर्यंत आहे. त्याप्रमाणे जसं होईल त्याप्रमाणे त्यांचं अर्थकारण त्याप्रमाणे चालतं. आमचं जेवढी पिल्लं होईल तेवढं आमचं अर्थकारण आहे. आणि जो पिल्लं घेऊन जाईल त्यानंतर किती किलोचं बनतंय, पर्चेसिंग कॉस्ट, त्यानंतर फिडिंग कॉस्ट आहे आणि ते सोडून त्यांना जे असेल, नाही म्हटलं तरी त्यांना एका जनावरामागं माझ्या हिशोबाने 5 ते 6 हजार रुपये त्यांना सुटतात. मग त्याप्रमाणे ते किती माल विकतायत त्याप्रमाणे त्यांचं अर्थकारण राहील आणि मी किती प्रोडक्शन करतोय तिथं माझं अर्थकारण राहील.
ओके. आता इथे आपले एक व्ह्युअर्सला काय वाटेल की आज पाहायला गेलं तर 5,000 रुपयाला एक पिल्लू आहे, म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे असं. ऍक्च्युली बिझनेस हा मोठा आहे, पण त्यामध्ये ऍक्च्युली त्यांनी ओनली कॉस्ट पाहिली आहे, पण त्यामागची प्रोडक्शन कॉस्ट त्यांना दिसलेली नाही का प्रोडक्शनसाठी त्यांना फीड लागले, त्यांना वाढवायचा खर्च आहे हे, किंवा एवढं मोठा यांचा टर्नओव्हर आहे तर आपण पण करू शकतो.
हो. बरोबर
ऍक्च्युली काय होतं, सक्सेस स्टोरी पाहून डायरेक्ट सुरू करून टाकतात.
करेक्ट.
हा, आणि मग म्हणतात अरे आम्हाला परवडत नाही, आम्ही लॉस गेलो का, तर अनुभवच घेत नाही त्या व्यवसायातला.
Yes.
पण त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, माझं पण सुद्धा सुरुवातीला 1-1.5 वर्ष फेल्युअरच गेलो तुम्ही. जे खरी गोष्ट आहे ती सांगण्यासारखीच आहे. मी फेल्युअर गेलो होतो, त्यानंतर वेगवेगळ्या शेतकऱ्यांना भेटलो की मी काय मिस्टेक्स केले. आणि एक गुरु असणं खूप गरजेचं आहे या सेक्टरमध्ये, कारण लाईव्ह ॲनिमल्स आहे, वेगळा सेक्टर आहे, त्यामध्ये माहितीगार माणूस तुमच्या पाठीशी असला, काही मिस्टेक झाली तो तुमच्या बरोबर उभं राहिला पाहिजे. आणि जे काय तुम्ही माल सिलेक्ट करताय ते चांगल्या फार्ममधून जो बायोसिक्युरिटी आहे, त्यांना मेडिसिन्स देतोय, कशा प्रकारे प्रोडक्शन कुठे सगळ्यात चांगलं आहे, त्याप्रमाणे तिथं तुम्ही ब्रीड सिलेक्शन करा. आणि इकडचं तिकडचं सगळं बघून लोक लाखो करोडो रुपयांचा बोलतात, असा विषय नाहीये. होऊ पण शकतं, असं काही नाही, कमवतात पण माणसं, परंतु तुम्ही तो बिझनेस प्रमाणे बघितलं तर तुम्ही कमवणार. आणि फुल टाइम करा, फक्त लेबरच्या बेसिसवरती राहू नका. तुम्ही दिवसभर तिथं थांबा, सगळ्या गोष्टी बघा आणि मग त्या गोष्टी चालू शकता.
ओके. तर मंडळी, सरांकडून खूप मोलाचं मार्गदर्शन भेटलं आज. सर, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि सरांचा जो काही हा संपूर्ण फार्म या ठिकाणी आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.